हरिहरेश्वराच्या दर्शनाला चाललेलो आहोत. नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मी जीवन, आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आहे आठ मार्च, आज जागतिक महिला दिन आहे आणि या महिला दिनाच्या दिवशी आज आहे Mahashivratri पण आलेली आहे आजच्या दिवसाला. आणि आम्ही आत्ता चाललेलो आहोत हरिहरेश्वराच्या दर्शनाला चाललेलो आहे. चला तुम्ही सुद्धा आपलं तीर्थक्षेत्र Dakshin kashi असलेलं हरिहरेश्वराचं दर्शन करूया. आपण गाडी पार्क केली आहे आणि बघितलं Harihareshwar या प्रवेशद्वारामध्ये एंट्री केली आणि ही गर्दी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आज Mahashivratri आणि जागतिक महिला दिन सुद्धा आहे. आपलं तीर्थक्षेत्र जे काशीला जाऊ शकत नाही त्यांनी सुद्धा आपल्या श्री Harihareshwar तीर्थक्षेत्राला आलं तरी काशीचंच दर्शन या ठिकाणी होतं. असं जगप्रसिद्ध असलेलं Dakshin kashi म्हणून ज्याची ओळख आहे असं तीर्थक्षेत्र Harihareshwar आणि या ठिकाणी भरलेली यात्रा सुद्धा आता आपल्याला पाहायला मिळते. Mahashivratri, आषाढी एकादशी, कार्तिकी एकादशी या दिवशी सुद्धा Harihareshwar या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात यात्रा भरते. श्रीवर्धनच्या आजूबाजूतून आलेले हे पंचक्रोशीतून भाविक जे आज आपल्याला पाहायला मिळतात. देशाच्या या विविध कानाकोपऱ्यातून आपलं तीर्थक्षेत्र Harihareshwar या ठिकाणी येतात आणि श्री क्षेत्र हरिहरेश्वराचं दर्शन सुद्धा करतात. विविध स्टॉल्स, दुकाने, खाण्याच्या वस्तू, प्रसादाच्या वस्तू सुद्धा या ठिकाणी आपल्याला खरेदी करता येते.
विविध स्टॉल्स आपण पाहतोय, पण आपले मित्र Harihareshwar तीर्थक्षेत्राचे पोलीस पाटील श्री भोसले या ठिकाणी आहेत आणि मित्र परिवारासोबत या महाशिवरात्रीचं आणि या यात्रेचा सुद्धा आनंद लुटताना आपल्याला पाहायला मिळतात. चला आपण आता सभा मंडपामध्ये जाणार आहोत. भार्गवी वगैरे आपली वाट बघतात, हे बघा. चला आपण आता सभा मंडपामध्ये जात आहोत. ही यात्रा आपल्याला पाहायला मिळते Mahashivratri निमित्ताने. संपूर्ण Harihareshwar आज या दुकानाने आणि स्टॉल्सनी भरलेला आपल्याला पाहायला मिळतंय. चला सभा मंडपामध्ये सुद्धा विविध स्टॉल्स आपण पाहतोय, पण आमचे वाल्मिकी नगर गावचे आमचे मित्र प्रकाशभाई सुद्धा आहेत आणि सहपरिवारासोबत हे आपल्या हरिहरेश्वराचं दर्शन करण्यासाठी आले. झालं दर्शन? चला यांचं सुद्धा दर्शन झालेलं आहे. आपण सुद्धा श्री हरिहरेश्वराचं आता दर्शन करणार आहोत.
हो जीवन, आम्हाला लक्ष द्या. हा.
चला आपले सबस्क्रायबर वगैरे दिसत आहेत. काय नाव तुझं?
प्रेम अशोक पवार.
पवार आहेत बघा, आपले सगळे सबस्क्रायबर आहेत हे. या ठिकाणी आपल्याला मित्र कंपनी सगळे भेटतायतच, आपले सबस्क्रायबर सुद्धा भेटतायत आणि सचिनजी सुद्धा आहेत, सचिनजी गुरव यांचं सुद्धा हा स्टॉल्स आपण पाहतोय आणि गजाभाऊ निमरे सुद्धा आहेत, हे आपले मित्र आहेत. आणि सचिनजी जय शिवराय.
जय शिवराय, जय शिवराय.
आज यांच्या स्टॉलला सुद्धा आपण भेट देतोय खास करून Mahashivratri निमित्ताने. चला आपण श्री हरिहरेश्वराचं आता दर्शन करणार आहोत.
चला, सभा मंडपातून आता आपण आपल्या मंदिराच्या या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्याला मंदिराचं कळस वगैरे पाहायला मिळत असेल. Dakshin kashi म्हणून प्रसिद्ध असलेलं तीर्थक्षेत्र जगभरातून विविध भाविक आपल्या या तीर्थक्षेत्री हरिहरेश्वराच्या दर्शनाला येतात. जे काशीला जाऊ शकत नाही ते या हरिहरेश्वराला जरूर भेट देतात. काशीचं दर्शन आपल्याला या ठिकाणी होतं असं जगप्रसिद्ध असलेलं तीर्थक्षेत्र harihareshwar आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. हरिहरेश्वराचं दर्शन घेण्याआधी प्रथम आपण श्री गणेशाचं सुद्धा दर्शन करणार आहोत. मंदिराच्या शेजारीच श्री गणेशाचं सुद्धा मंदिर आहे. गणपती बाप्पा मोरया. श्री गणेशाचं छान असं दर्शन झालेलं आहे. आता आपण प्रथम श्री Kalbhairavnathाचं दर्शन करणार आहोत आणि नंतर श्री हरिहरेश्वराचं दर्शन करणार आहोत आणि त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला श्री Kalbhairavnathाचं दर्शन करायचं आहे. त्याच्यामुळे आपलं हे दर्शन पूर्ण होतं. हरिहरेश्वराची ही आख्यायिका आहे. संपूर्ण हरिहरेश्वराचा हा महिमा, जग प्रसिद्ध असलेलं हा harihareshwar mandir जो आपल्याला वेळोवेळी आपल्या वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये पाहायला सुद्धा मिळतो. या ठिकाणी जे निर्माल्य असतं त्या निर्माल्यापासून या ठिकाणी अगरबत्ती बनवली जाते. एक सुवासिक अगरबत्ती असते. श्रीदेव harihareshwar Kalbhairavnath मंदिर ट्रस्टीची ही अगरबत्ती जी कोणत्याही दुकानामध्ये उपलब्ध नाहीये, पण या ठिकाणी आपल्याला मिळते. आपण केव्हाही आलात तर या ठिकाणी अगरबत्ती आणि धूप घ्यायला विसरू नका. या ठिकाणी आपण या ताईंना सुद्धा विचारूया, अगरबत्तीचा हा बॉक्स कितीला मिळतो आपल्याला?
पन्नास रुपये.
पन्नास रुपयाला. बघा, अगदी अल्प दरामध्ये पन्नास रुपयामध्ये हा अगरबत्तीचा पुडा आपल्याला मिळतो आणि धूप कांडी आपल्याला ऐंशी रुपयाला सुवासिक अशी धूपकांडी या ठिकाणी आपल्याला मिळते.
ऐंशी रुपये.
चला, प्रथम आपण या ठिकाणी पालखीचं दर्शन सुद्धा आपल्याला होतंय या ठिकाणी.
पालखीचं दर्शन करून आपण आता श्री Kalbhairavnath आचं दर्शन करणार आहोत. मंदिराच्या या सभागृहामध्ये आहोत आपण आणि ही रांग आपल्याला पाहायला मिळेल. भाविकांची ही रांग सकाळपासून आहे. सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून भाविक दर्शनाला सुरुवात करतात. आपल्या देशभरातून विविध ठिकाणाहून आलेले हे सगळे भाविक आज आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी सुद्धा आपले हे भाविक आहेत. कुठून आलात आपण?
मानगाव.
चला, माणगाववरून आलेले हे भाविक आपल्याला पाहायला मिळाले. विविध ठिकाणाहून आलेले हे सर्व भाविक आहेत जे आपण पाहतोय. बघा, आपल्याला पाहायला मिळतात वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले आहेत. श्री harihareshwar mandir प्रवेशद्वार या ठिकाणी आपल्याला हरिहरेश्वराचं दर्शन घ्यायचं आहे. Kalbhairavnath आचं घेतल्यानंतर आपण पुन्हा एकदा बघूया ही लाईन बघा. निकिता, जान्हवी, भार्गवी या ठिकाणी गेलेले आहेत. बघा केवढी मोठी मंदिराच्या बॅक साईडला आपण आलोय पाठीमागे आणि या ठिकाणी ही रांग आहे. आपले श्रीवर्धनचे दादा सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसतात. हे सगळे भाविक आपण पाहतोय. चला आपण सुद्धा आता दर्शन करूया.
छान असं आपल्याला दर्शन झालेलं आहे. आपण सुद्धा रांगेत होतो. भली मोठी रांग ही पहाटेपासून असते आणि ही रात्रभर चालू राहणार आहे असं जगप्रसिद्ध असलेलं तीर्थक्षेत्र harihareshwar. या ठिकाणी आपले मित्र मनोहर अंदरलेकर सुद्धा आपल्याला श्रीवर्धनचे आहेत, कुंभारवाड्यातले माझे मित्र आहेत, लहानपणीचे मित्र आहेत हे. आणि वहिनी सुद्धा आहेत, वहिनी सुद्धा आपल्याला दिसलेले आहेत. छान हरिहरेश्वराचं दर्शन झालेलं आहे. आता आपण समुद्र किनाऱ्यावर जातोय आणि येथून आपण घरी जाणार आहोत. चला आपण समुद्र किनारा बघूया हरिहरेश्वराचा. छान असं दर्शन आपल्याला श्री क्षेत्र Dakshin kashi म्हणून प्रसिद्ध असलेलं आपलं हे harihareshwar, श्रीवर्धनपासून अगदी एकोणीस किलोमीटर असलेलं हे तीर्थक्षेत्र harihareshwar. बघा, आपल्याला काशीला नाही जाता आलं पण या ठिकाणी तुम्ही आलात, श्री क्षेत्र हरिहरेश्वराचं दर्शन घेतलात तर काशी विश्वेश्वराचं दर्शन झालं असं आख्यायिका आहे. या ठिकाणी छान असं दर्शन आपल्याला घेतलेलं आहे. आता समुद्र किनारा आपण पाहतोय. बघा, harihareshwar या तीर्थक्षेत्रातलं अथांग पसरलेला हा समुद्र किनारा आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्याला सुद्धा आज या mahashivratri निमित्ताने श्री क्षेत्र हरिहरेश्वराचं दर्शन झालेलं आहे. आज जागतिक महिला दिन सुद्धा आहे आणि त्या महिलांना आपला सॅल्यूट आहे. आपला जीवन परिवारातर्फे ज्या सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर आहेत, बघा महिला सुद्धा या कुठल्या क्षेत्रामध्ये कमी नाही आहेत, त्यांना सुद्धा आपला सॅल्यूट आहे. आणि हा, जाता जाता एवढंच सांगतो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शेअर करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद.
धन्यवाद.
सचिनजी गुरव यांचा सुद्धा हा स्टॉल्स आपण पाहतोय.